स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईव्ह जॉईन करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार आकाश, नमस्कार. कसा आहेस तू? नमस्कार नमस्कार नमस्कार. झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं का? वैरागी ताई दाखवा तुम्हाला भिताड, दाखवा आम्हाला भिताड. हो भिताड बघ, भिताड भिताड बघ भिताड. काम चालू आहे बाबा. हो म्हणत असेल काय काम काम करते दिवसभर, पण आपलं काम असते दिवसभर किचन आणि किचन आणि किचन. बघा भिताड भिताड बघा. काय नाही, अजून पाच दहा मिनिटं घेईल आणि बंद कराल, मग डायरेक्टली संध्याकाळी घेईल, कारण की काम करता करता थोडासा त्रास झाल्यासारखं होतो. हो झाला तुमचा चहा नाश्ता? हो चहा झालाय, चहा झालाय. आता चटणी वगैरे बनवायची मला. पाणीपुरी मी बनवून ठेवली, तर ती तळायची नंतर. म्हणजे आधी इकडचं बघून घेते स्वयंपाक पाण्याचं पटकन, आणि मग नंतर पाणीपुरी तळायचे. नंतर भांडी वगैरे भरपूर काम आहे मला. काल साडी मस्त लावली होती, एकच नंबर दिसत होतात. हो का? येल्लो छान दिसत होतात. हा मला पण आवडतं येल्लो कलर, खूप छान दिसते साडी. तशी तर माझी मम्मी काय म्हणते, तुला सगळ्या साड्या चांगल्या दिसतात, तर त्याच्यामुळे ती वेगवेगळ्या कलरच्या आणून देत असते. <laughs> साडीमध्ये छानच दिसते मी, त्यात काय शक नाहीये. पण साडी घालून ना आकाश कामच होत नाही. साडी घालून कामच होत नाही, कारण की ते साडीला बघायचं का मग काम करायचं, ते म्हणजे सवय नसल्यामुळं होतं तसं. सवय असते तर काय नव्हतं. तर त्याच्यामुळं मग आता काम करताना ड्रेस घालायचा, मग काय विषय आहे का? मग विषय नाही बाबा, विषय विषय हाड आहे विषय. साडीचा विषय लय हाड आहे. <laughs> येतील हळूहळू नवीन नवीन ब्लॉग येतील तुम्हाला गावाकडचे छान छान मस्त मस्त, तर नक्की एन्जॉय करा. अजून थोडा अवकाश आहे, पण पंचवीस सव्वीस दिवस आहेत, तर त्याच्यानंतर तुम्हाला छान छान ब्लॉग पाहायला भेटतील वेगवेगळ्या ठिकाणचे. तर मी पूर्ण प्रयत्न करत आहे की म्हणजे कसं वेगवेगळं काहीतरी चॅनलवर दाखवण्याचा, तर नक्की चॅनलला जॉईन करा. हो सवयीचा परिणाम, हा सवयीचा परिणाम असतो. ड्रेस घालण्याचा सवय लागली ना तर साडीत काम होत नाही.
तर नक्की प्रयत्न करा मी की नवीन नवीन व्हिडिओज आणण्याचा, तर नक्की पहा. कसं फिरायला पैसा खर्च होत असतो, पण चॅनलसाठी तेवढं करावं लागतं. हो, अवकाश येऊ द्या सावकाश. काय आहे? अवकाश येऊ द्या सावकाश. अच्छा हा, आहे अवकाश येऊ द्या सावकाश. हो हो हो. चॅनल चालवायचं म्हणलं तर एकच कंटेंट दाखवून दाखवून बोर नाही करायचं पब्लिकला, थोडस वेगवेगळं वेगवेगळं कंटेंट आणायचा प्रयत्न. आता माझं थोबाड दिसतंय एकदम विचित्र, पण बघून घ्या, कामात चालू आहे, काम चालू आहे रे बाबा. आता रात्रीचा चेहरा आणि आताच्या चेहऱ्यामध्ये फरक असेल. आता पावडर वगैरे काहीच नाहीये, साधं आणि सिंपल, पण तोंडावर नाही बरं का पिंपल. हो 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 हो. माझाच कॉमेंट का असं अवघडल्यासारखं वाचतात? अरे तुझ्या कमेंट नाही रे बाबा. आता मी आता इकडे तिकडे पळत पळत काम करते, मग तुझी कमेंट वाचायला येते, मग त्याच्यामुळे एखादा शब्द चुकतो, तर घे समजून. तुझ्या ताईला तुझ्या मावशीला घे बाबा समजून, समजून घे रे माझ्या आकाशा आकाशा आकाशा. बर बर. अजून कोणीतरी आहे ते नुसतं आता मला बघत बसन की ही नेमकं काय करते. पण जर कमेंट केली तर काय होईल का बरं? करायची कमेंट, तेवढंच गप्पा मारलं की मन मोकळं होत असतंय. तसं नाही, लाईव्हला यायचं आणि गप्प बसायचं की नेमकं काय चाललंय इथं, रामायण महाभारत. तुला ते गाणं माहिती आहे का रे? गा गाणं नाही, लहानपणीच बडबड गीतच म्हणावं लागेल, बडबड गीत. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, तुम्ही छान दिसता म्हणून बघतात तुम्हाला. अच्छा, काय छान दिसते बाबा, माझ्यापेक्षा किती क सुंदर आहे बाया.
अरे कमेंटच करत नाही. किती दिवस झालं मी लाईव्ह घेते, एखाद्या पटापटा कमेंट करून कधीच चॅनल मोनो केला असता. कमेंट नाहीत करत, येतेच जाते, येतेच जाते. आता चारशे पाचशे लोक काय कमी आहेत का? कधी कधी दोनशे हे पण कमेंट केल्याशिवाय कसं व्हायचं? पण नाहीत करत कमेंट. हा का? हो ना, तेच की. आता एवढी पब्लिक असती तरी पण कमेंट नाही. एक वेळेस तर सत्तावीसशे पब्लिक होती, सत्तावीसशे पब्लिक. आता त्या पब्लिकने जर कमेंट केल्या असत्या तर काय झालं असतं का? पण नाही, नुसतं बघत बसते आणि बसते आणि जाते. मग काय वॉच टाइम भेटतोय घंटा. काय खाल्लं मग तू? हो ना. एक साईडला भाजी बनवते, एक साईडला चटणी बनवते आणि चपात्याचं पीठ मळून घेते पट्टाक सरना, कारण की पोरींला आहे सुट्टी. त्यांनी पण चहा बिस्किट खाल्लंय, पण भूक लागते पोरांना लवकर, त्याच्यामुळे पटकन स्वयंपाक बनवून घेते आणि मग बाकीचे काम होत राहतील. एक तास जरी बोलले तरी भरपूर झालं ना. हो ना, तेच ना. एक तास जरी बोलले ना तरी भरपूर आहे, पण बोलत नाहीत. नुसतं दोन तीन मिनिटं असं येतात आणि निघून जातात, पण असं बोलत वगैरे नाहीत. आणि बोलले तर मग फालतूगिरी करते, मग त्यापेक्षा मग कधी कधी वाटतं मग तसले लोक नसलेलेच बरे, आणि फालतू आपल्याला जमत नाही. आता इतक्या दिवस झाला मी लाईव्ह घेते, पण जास्त कधी कुणाचे भांडणं पण होऊ दिले नाहीत आणि काहीच नाही. शांतीत क्रांती, शांतीत क्रांती. आज राम जन्म आहे ना, तर न्यूज मध्ये दाखवत होते खूप मस्त. तिकडं सगळेजणच हे करतात ना साजरा. तर छान प्रकारे रांगोळी वगैरे काढणं, नंतर नाट्य नाट्य सादर करणं, की कसा जन्म झालता, नंतर काय झालतं रामायणमध्ये, ते सगळं दाखवत. तर छान वाटत होतं. पुऱ्या लाटत लाटत आम्ही बघत बसलो होतो मस्त.
आता पोरी आल्यात बघा, आता कालवा चालू आहे. तर सोळा मिनिटं झाले, अजून पाच दहा मिनिटात लाईव्ह बंद करते बरं का, नाही तर मग आमचाच कालवा ऐकत बसावं लागेल तुम्हाला. भाजी आणायला गेल्या होत्या पोरी, भाजी पप्पांसोबत त्यांच्या फिरायला. झाल्या का लाटून मग पुऱ्या? हो पुऱ्या झाल्या लाटून. हो एक काम आवरलं, पण बाकी भरपूर काम आहेत अजून, बाकी भरपूर आहे. जाईन चार वाजेपर्यंत जाईन काम. आणि माझं सगळं काम आवरलं ना तुझी लाईव्ह चालू होते बघ. पण तरी मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे चालूच राहतो, म्हणजे ते एक टेन्शनच असतं. आणि दोन्ही टाइमचा नाही ना एकदम मी बनवत, जसं लागतं तसंच बनवायचं खायचं.
आहे मम्मी ताट देखी.
हा थांब देते.
कसं केलं?
कसं गिल्ल गिल्ल. तर दिवसभर किचन मध्ये थांबून थांबून नाही का टाचा दुखतात, टाचा असं उभं राहून राहून असं होतं कधी कधी. आणि कधी कधी आराम भेटला ना असं वाटतंय काय काम करू, मग ते कामाची सवय लागलेली असते ना त्याच्यामुळे तसं होतं. शिल्पा शेट्टी नाही आल्या हो, काहीतरी कामात असतील, नाही ते बघत बसले असतील काय चालू आहे काय नाही.
मम्मी.
आपण आ.
हाय, लाईक डन केलं बरं. हो, धन्यवाद धन्यवाद विशाल दादा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. हा, नाही तर बघत बसले असतील, नाही तर काहीतरी कामात असतील बिझी. कधी कधी त्यांना पण कंटाळा येतो बोलायचा, पण पाहत असतील लाईव्ह. स्वागत आहे विशाल दादा. येतो थोड्या वेळात. किती टाइम घेणार आहेत? नाही, बंद करते आता, वीस मिनिटं झालेत, बंद करते आता. विशाल दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तर छान छान व्हिडिओ आहेत, नक्की पाहत राहा. आणि मग मी नंतर लाईव्ह घेईन, तुझे झाल्याच्या नंतर घेईन संध्याकाळी, ठीक आहे आकाश? जेवण झाले का? नाही बनवायचं विशाल दादा, जे जेवण बनवायचंय मला आता. आता पाणीपुरी लाटून झाल्यात माझ्या, तर जेवण बनवायचंय. घरातलं काम करत करत आपल्या चाट सेंटरचं पण चालू असतं ना. ओके, हा okay okay, bye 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 bye. धन्यवाद बरं का लाईव्हला आल्याबद्दल. आता पटापट काम आवरून घेते, नाही तर मग उशीर होतो मला. आणि मग मी घेईल, मग संध्याकाळीच घेईन डायरेक्टली लाईव्ह, ठीक आहे? जर दुपारी टाइम भेटला तर बघते दोन वाजल्याच्या दरम्यान, म्हणजे जर आवरलं लवकर तर, नाही तर डायरेक्टली मग संध्याकाळीच लाईव्ह होईल. तर धन्यवाद सगळ्यांचे. चला तर, हा ताई जेवण झाले का? नाही बनवायचं विशाल दादा, जेवण बनवायचंय मला. आकाश, वांग बटाटा बनवते पण. <laughs> रात्री रात्री मी खोटं बोलले होते वांग बटाटा बनवते म्हणून, पण आता खरंच वांग बटाटा बनवते बघ. वांग बटाटो. विशाल दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चला तर मग बाय बाय करूया, भेटूया संध्याकाळच्या लाईव्हला किंवा दुपारच्या लाईव्हला. तर सगळ्यांनी जे कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला आता कशाला लाईक करता, आता मी बंदच करणार आहे. पण नंतर ज्यावेळेस लाईव्ह होईल तर जॉईन करा आणि छान छान कमेंट करा. चला भेटूया नंतरच्या लाईव्हला.
आणि ही कमेंट कोणाची आहे, ती हाईड झालेली, ती ओपन नाही होत आहे, तर सॉरी बरं का. चला bye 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 bye.